कोल्हापूर चित्पावन संघाचं यंदा हिरक महोत्सवी वर्ष आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त चित्पावनी कुळाचाराप्रमाणे आज श्री महालक्ष्मी अष्टमी जागर सोहळ्याचं आयोजन केलं होतं. सकाळी नऊ ते रात्री दहा या कालावधीत ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम इथं भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महापूजा, श्रींची कहाणी वाचन, आरती, महानैवेद्य यासह घागर फुंकण्याचा कार्यक्रम झाला. त्यातून चित्पावन संघानं पारंपरिक रूढी परंपरांचं जतन केलं. मूळचे कोकण प्रांतातील चित्पावन ब्राह्मण नोकरी व्यवसायानिमित्त जगभर विखुरले. प्रत्येक ठिकाणी त्यांनी संघाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. एकोणीसशे चौसष्टमध्ये कोल्हापूर चित्पावन संघाची स्थापना झाली. यंदा संघाचं हिरक महोत्सवी वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आज श्री महालक्ष्मी अष्टमी जागर सोहळ्याचं आयोजन केलं होतं. बिनखांबी गणेश मंदिर जवळच्या ब्राह्मण सभा करवीर मंगलधाममध्ये आज दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम झाले. स्वागत पूजा आणि साहित्य वाटप करून तुलसी पूजन झालं. पूजा आरंभ, संकल्प, आरती, कहाणी वाचन आणि महानैवेद्य झाल्यानंतर दुपारी महाप्रसादाचं वाटप झालं. तर सायंकाळी महिलांचा घागरी फुंकण्याचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यात तांदळाच्या उकडीपासून आदिशक्तीचा मुखवटा तयार केला होता. यावेळी चित्पावन संघाचे अध्यक्ष मकरंद करंदीकर, उपाध्यक्ष प्रसाद भिडे, कार्यवाह केदार जोशी, संतोष साने, नंदकुमार मराठे, दत्ता आपटे, ऋषिकेश लिमये, निखिल गोखले, संगीता आपटे, सीमा गोखले यांच्यासह we for ours ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.